बघा, एका पिशवीमध्ये 1 रुपया 50 पैसे व 25 पैसे या नाण्यांचे गुणोत्तर 2:3:4 आहे. जर पिशवीमध्ये एकूण 180 रुपये असल्यास 50 पैशांची पिशवीतील नाणी किती असा? नाणी नोटा या घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी. इथं 1 रुपया 50 पैसे आणि नंतर 25 पैसे. नाण्यांचे हे प्रकार बरं का, ही आहेत नाणी किंवा नाण्यांचे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हे आहेत नाण्यांचे प्रकार, लक्षात घ्या. किंवा गुणोत्तर, सॉरी, इथं काय मांडायचं सर आम्हाला? हे नाण्यांचे प्रकार इथं मांडा सर, चुकलं तुमचं. हे आहेत नाण्यांचे प्रकार आणि इथं मांडा सर गुणोत्तर. लक्षात घ्या, माणूस हा आजन्म विद्यार्थी असतो, लक्षात घ्या. आता गुणोत्तर कोणतं मांडायचं सर? प्रश्नामध्ये नाण्यांचं गुणोत्तर दर्शवलं 2:3:4, मात्र हे 2:3:4 जे गुणोत्तर दर्शवलं कोणतं गुणोत्तर आहे? हे गुणोत्तर आहे लेकरांनो संख्यात्मक. हे प्रश्नामध्ये दर्शवलेलं गुणोत्तर आहे नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर 2:3:4. प्रत्येक प्रकारची नाणी किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. आता हे संख्यात्मक गुणोत्तर आहे. दुसरा एक प्रश्न इथं क्रिएट होतो असा की या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय? एका रुपयाचं जे नाणं आहे याचं मूल्यात्मक गुणोत्तर तेच राहणार, बदलणार नाही. मात्र 50 पैसे जे आहेत या 50 पैशांच्या नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर किती? त्यावेळी 3 एक्स सोबत भागीला 2 का मांडायचे सर? तर एका रुपयामध्ये 50 पैशाचे 2 नाणे असतात.
लक्षात घ्या, म्हणजे 3x छेदस्थानी 2 हे मूल्यात्मक गुणोत्तर झालं 50 पैशाच्या नाण्याचं. गोष्ट लक्षात आली. पुढे चला सर, 25 पैशाच्या नाण्याचं मूल्यात्मक गुणोत्तर किती याचा शोध घेत असताना छेदस्थानी 4 का मांडायचे, तर एका रुपयामध्ये 25 पैशाची 4 नाणी असतात. 25 चौक 100 पैसे असतात एका रुपयामध्ये. गोष्ट पैशाची, गोष्ट लक्षात आली सर. पुढे चला, पिशवीमध्ये असलेले एकूण जे नाणी आणि त्या नाण्यांचं मूल्य आहे 180 रुपये आहे. पिशवीमध्ये असलेल्या नाण्यांचं मूल्य 180 रुपये आहे, म्हणून हे मूल्य आहे 180 रुपये, म्हणून या नाण्यांचे मूल्यात्मक हे जे समीकरण तयार झाले इथं अधिक स्वरूपात मांडायचे सर. तर 2x अधिक 3x छेदस्थानी 2 अधिक परत 4x छेदस्थानी 4 हे मूल्यात्मक गुणोत्तर आणि हे नाण्यांचं मूल्य 180 रुपये. गोष्ट लक्षात आली सर. आता पुढं हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल तर अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, म्हणजे बेदोनी 4x त्यामध्ये अंश मिळवला सरनं, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा, समोर अधिक 4x छेदस्थानी 4 हे 180 रुपये. आता अंशातील ही बेरीज 7x छेदस्थानी 2 अधिक 4x छेदस्थानी 4 समोर 180 रुपये. दोन अपूर्णांक भिन्न छेद असलेले बेरीज करायची, छेद समान करा सर. कसा करायचा, इथं या छेदाला जर 2 न गुणलं तर छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला गुणतात, हा गणितीय प्रघात. म्हणून 7 दोन्ही 14x आणि बेदोनी 4, छेदालाही 2 न गुणलं तर अंशालाही 2 न गुणा, हा गणितीय नियम. समोर अधिक 4x छेदस्थानी 4 समोर 180 लेकरांनो 14x आणि अधिक 4x आता छेदस्थानी 4, याचा अर्थ 14x चा सुद्धा छेद 4, 4x चा छेद 4, समोर 180. लक्ष द्या, 14 4 18x छेदस्थानी 4 बराबर 180, 18x ला एकटं करा, 180 कड जाताना 4 गुणिला स्वरूपात का मांडायचे सर, हा प्रश्न आमच्या मनामध्ये पडला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना लेकरांनो एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला मांडावी लागते. मला वाटते गणिताला इकडं वळतं करू एखाद्या वेळेस, दिसलं नाही दिसलं हा प्रश्न. आता 18x बराबर लक्षात घ्या, 18 एक्स आणि बराबर 180 गुणिला 4 इथपर्यंत आपण आलो. एक्स बराबर 180 गुणिला 4. आता हे 18 भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात, हे 18 एक्स सोबत गुणिला आहेत म्हणून इथं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला स्वरूपात मांडावे लागतात. सर हा भाग गेला 10 म्हणजे एक्स बराबर काय उरलं तर 10 गुणिला 4, एक्स बराबर 10 चूक 40, एक्सचं मूल्य 40 आलं. प्रश्न जो आम्हाला मुख्य विचारला की लक्षात घ्या, हे असे लय मोठे प्रश्न अभ्यासायचे असतील, नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. प्रश्न जो मुख्य विचारला की पिशवीतील 50 पैशांची नाणी, 50 पैशांची नाणी किती, हा जो प्रश्न विचारला लेकरांनो, पिशवीतील 50 पैशांच्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर कोणतं हा प्रश्न मनाशी करा, त्यावेळी उत्तर प्राप्त होते 3x. आता या 3 सोबत x गुणिला आणि एक्सचं मूल्य प्राप्त झालं किती, 40. 3 सोबत एक्स गुणिला एक्सचं मूल्य 40, हा गुणाकार करा, 120 नाणी हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला गवसते. प्रश्न होता पिशवीतील 50 पैशांची नाणी किती सर, 120 नाणी हे या प्रश्नाचं उत्तर होते. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.